ग्रामीण विद्या विकास वर्धिनी मंडळाच्या इंग्रजी माध्यम शाळा आगरवाडी ह्या शाळेतील विद्यार्थिनी आषाढी एकादशी निमित्त आगरवाडी गावात दिंडी काढली. यावेळी आगरवाडी ग्रामस्थांना साक्षात श्री विठ्ठल आणि रखुमाईचे दर्शन घडून पंढरीच्या वारीचा अनुभव घेता आला. श्री विठ्ठल रखुमाईच्या व श्री रामाच्या मंदिराबाहेर वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. भजन, कीर्तन, टाळ ह्यांनी वारी भरून आली होती. ज्ञानोबा माऊली तुकारामाच्या गजरासोबत आगरवाडी ग्रामस्थांना पर्यावरणाचा संदेशही दिला. शाळेचे सेक्रेटरी PT Patil, मुख्याध्यापिका रुपाली भोईर यांच्यासह विशेष मेहनत घेणारे शिक्षक मॅडम प्रणय पाटील, दर्शन सातवे आणि मेघना भोईर व सर्व सहकारी शिक्षकांचा सहभाग देखील दिसून आला. पालकांचा सहभाग देखील यावेळी उत्स्फूर्त असा होता. या दिंडीमार्फत ग्रामस्थांना तुळशीचे झाड वाटप करण्यात आले. Govardhan Bihari, Palghar.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ. Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.